केली होती सुरुवात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, दसेरी असेल, हापूस असेल, केशर असेल, मल्लिका असेल, चौसा असेल, अनेक जगातल्या वेगवेगळ्या जाती एकमेकाशी बरोबरी नाही करता येणार. हापूस हापूस आहे, केशर केशर आहे, चौसा चौसा आहे, टॉमी ॲटकिन टॉमी ॲटकिन आहे, माया माया आहे. क्रॉस जेव्हा व्हरायट्या केल्या जातात तर त्यांचा आरोमा चेंज होतो. त्याच्यामध्ये दोन व्हरायटींचं कॉम्बिनेशन होतं आहे. साईज वाईज कुठली व्हरायटी चांगली होईल किंवा त्याची चव कशी होईल ह्यामध्ये थोडासा बदल होतो. तो ॲक्सेप्ट करायला शिका. म्हणजे उद्या कोकण सम्राट जर महाराष्ट्राच्या बाजारपेठेमध्ये आली तर तिची स्पर्धा हापूसशी करू नका, कारण ही एक वेगळी व्हरायटी आहे. दोन व्हरायटींचं क्रॉस करून बनवलेली आहे. त्याच्यामुळे याचा आरोमा वेगळा, याची चव वेगळी, याचा आंबटपणा वेगळा, याची टेस्ट वेगळी, याचा रंग वेगळा, याचा आकार वेगळा. म्हणजे ही टोटल डिफरंट व्हरायटी, वेगळी व्हरायटी आहे. तुम्ही त्याची स्पर्धा हापूसशी, केशरशी, चौसाशी किंवा इतर व्हरायटींशी करू नका. त्यांची लाईफस्टाईल वेगळी आहे. त्यामुळे तुम्हाला जो अभ्यास करायचा आहे त्या व्हरायटीशी निगडीत करा. गेली 5 वर्ष आपण फक्त याच्यासाठी आपण थांबलो होतो की ही दरवर्षी येते का, तर येते. हिला आंब्यांची साईज 350-400 प्लस आहे का, तो आहे. याची चव बऱ्यापैकी आहे का, आहे. आणि दरवर्षी येते, चव चांगली आहे, टनेज चांगलं मिळतंय, त्यामुळे भविष्यात ही व्हरायटी चालणार. ह्या.